किती वाजले व?
काय करायचे का टाइम?
स्वयंपाक करायचा.
ते बघ काय स्वयंपाक आता.
का आता स्वयंपाकाचं आलं का तुझं? द्या दुपारा. ए काय चार वाजून का?
अगं चार वाजून गेले की वाटतं.
नाही नाही, शिळ्या भाकरी होते समध्या
हा
नाही तर
समध्या भाजी सगळ्या इटायली आता या उन्हानं.
दररोजची दररोज काय करते? दररोज अं, हे दुपारी करते स्वयंपाक.
तू बसा, तुम्ही करणार आहात का पुन्हा?
हा समध्या इटायच्या.
तेव्हा बघ कशी बोलती. हाय का?
हा समध्या इटत आहे.
तू करणार आहेस?
हाय.
मग काय का मी नाही करणार, तोच करावा लागत.
तू करणार आहेस का?
हा
हा तुझ्या काय मायने टोपलं बरं कुंडा दिला नाही.
मग मी कर करणार आहे,
हा
हा
करणार आहे आता.
बघ.
तोच करावा लागत.
हा
कुंडा फिडा आणि बापाकून मागून काय दहा पाच लाख रुपये.
हा मग तेव्हा कर. हा
हा
तू आजी आहेस की देती?
<laughs>
नाही नाही, आजीला काय पगार आलेली तुम्हाला पुरत नाही की ग? ती म्हणतोय
हा
माझा बाप.
मला दहा, ते म्हणतोय पाच द्या, असं म्हण तुम्हाला मला पुरते का?
आणि हो काय करते दररोज दोन वाजता स्वयंपाक करते आणि सकाळ सकाळी संध्याकाळी शिळा होतय रोज.
हा दोन वाजायचं आहेस मग भाकरी टाकून द्यावं लागते.
हा दोन वाजता मला कळत नाही का?
हा हो आता मी चार वाजले तर आता
कळत नाही का?
चार वाजता करू. कोणत्या बी बाय चार वाजता करतात.
चार वाजता काय
नाही नाही, चारला नाही करायचं, पाचला करायचं बा.
पाच सहाला काय म्हणजे नऊ वाजता खायत आहे ताजं ताजं.
हा हा
हा
हा मी रातभर बसते तुझ्यापाशी जातात, तुम्ही
समजा पो काय कामाला
हम्म हा
बसायचं हालायला.
जात नाही तू, घरीच बसून असते.
हा बघ आई जाय.
काय कामाला जातीस का मंजुरीला जातीस तू? भाकरी द्या दुपारात टाकायचे की भांडे घासायचे, झालं तुला तर कामच एवढं आहे.
हा
आणि आंघोळ करून धुणं धु, काम एवढंच आहे.
मी कामाला जातोय ती माझ्या नादात गेलं.
आमच्या आम्ही कामाला जातात.
हा हा
हो तुला कुठवर सांगाव, तू घरी बसून आज तुला काय नेल्यावर होतं?
बघ ना.
आम्ही गुन्हेगार आहोत कामाला नेल्यावर नसलं तरी काम करता.
हा तरी नेत नाही, माया करतो हिची.
असं द्यावा लेकरू आहे, असं द्यावा लेकरू आहे, कर्म आहे घरचंच, कर्म आहे घरचंच.
तर शिळा चालती.
आणि एवढ्या मोठ्या शिळ्या मोठ्या भाकरी कुडवा भरलेला पुन्हा सकाळच्याला तरी इथं त्या काय यानं पाण्याचं वाटुळ
हा आता चारला स्वयंपाक केलास.
तुम्ही का बसायला गपचूप?
हा शि शिळ्या होऊन बसन की भाजी बी आता ही केली तर खाऊ वाटत नाही पुन्हा संध्याकाळी.
काय गप असा खरं आहे आणि इथं आहे. साळी इथल्याली भाजी
हे खावटत
हा लय हे करू नको तो.
कशी का वाटते? हा यारवाळी उठायचं नाही, यारवाळी
बघ तो माझं ऐकत नाही बघ.
पा आबाळ आले तर पावसा पाण्याचं करून बसते मी, माहिती आहे का?
भाकरी करायचं नाही का? नाही नाही बसायचं, चार
कुठं आलाय आबाळ बघ. पा
पावसाळा चालू आहे.
वाजाय बसायचं.
पा पांढरा शिपट आबाळ आहे मधी
हा
हा पाऊस आल्यावर नको करू, पाऊस आल्यावर करायची नाही.
गे- हा हा हा
नाही कर.
हा
मग उद्या उद्यापासून सहाला सातला स्वयंपाक करायचा, मग खाया होतंय चांगलं. नाही तर उठतीच की सुटतीच लगे दुपारी स्वयंपाक मग येते रोज तशी करते.
भाकरीच बनवायच्या ती बी पाच सहा भाकरी बनवते, मग एवढ्या सरस बी नाही तर आग जवारी इकत आहे, कळत नाही तुला.
हम्म आणि हा हा आपण आधीच गरीब माणसं आहोत.
हा
हा
उगा खावं लागतंय, उपाशी बी राहून पोटभर बी खाऊन असं राहावं लागतंय.
हा हिला काय आता हे मी काम करतो, हिला काय वाटोळं कराय?
आम्ही काही दिवस काढलेले आहे. हा
काय काय करते शिव्या भाकरी कर बी तो कशी तोंड करते ते बघ.
आणि त्याने कामाला जायचं असतंय, सकाळ सकाळ ताजी भाकर करून द्यायच्या दोन.
हा हा आता आता एवढ्या उन्हात
मग कोण करते हे करत?
नाही दुपारा करून.
होय आहे एवढ्या उन्हाचा स्वयंपाक केल्यास आता शिळा होईन ना तर ताज राहीन संध्याकाळी.
होय बाबा. हा
बघ बरं, तो तो कशी वाकडं तोंड करते ते बघ.
हाय का?
काय गरज आहे वाकडं तोंड करायचे त्या नाही.
हाय का?
पण मी नुसतं विचारलं किती वाजले, तुम्ही काय एवढे लांब होता हो?
<laughs> मग मी काय म्हणलं, मी म्हणलं किती काय करायचं, तू काय म्हणली स्वयंपाक करायचा आहे.
हा?
मग
अरे राव वाटले राहू दे नाही तर जाऊ दे तुझ्या बापाकडं.
मग तुम्हाला काय करायचं? मी कधी बी करू, मी कधी बी करू.
बघ काय म्हणते आई.
हा,
लय गो- गोष्ट बोलू दे नाही त्या बापाला ही म्हणावं नाही.
<laughs> नाही ग.
राहू दे चार रोज तिकडं
<laughs> तर बघ, हाय हा राहू दे तिकडे बापाकडे. <laughs> बघ आजी तुझी साय का नाही, पण बघ कशी बोलती माझ्याकडून आहे का?
जाऊ दे. हा
त्याच्यासाठी चांगलं आहे का ना? मी कामाला जातोय, तुला काय स्वयंपाक शिवा चारा
हा
नीती करायची स्वयंपाक ताजा.
द्या दुपारात.
हा गर गरम गरम झाला पाहिजे स्वयंपाक खायला, चारा लागतो तसा.
हा
मला नाही उशिरा करू वाटत,
तर बघ हाय का उशिरा करू वाटत नाही म्हणती.
लवकर करून बसू वाटतंय मला.
ते बघ बसूया मग लव.
आता सांगितलंय एवढ्याच्या पुढं तुझी मर्जी आहे, तवा करायचा तवा कर.
हा <laughs>
आता तुझ्या हातात आमचं पोट आहे, कसं करायचं तसं करा.
हा हा शिवाचा राग ताजा चाल. आता सांगून जर तुला कळणार मला, आता काय आम्ही सांगाव, आता आजी सांगायला लागली तर.
हा सांगून दाबला काय शिळ्या नको होत आताच कुठं करते दुपार.
<laughs> बघ ना
तर माय काय ऐकतच नाही. दुपारात चूल पेटवायच्या की भाकरी थापायच्या की काय भाजी करायची न हा बसायची कसली बी हो काय बी हो वाटोळ बी करायचं.
आहे का गिरा कसलं पण.
समजा वाटोळ होय ना काय आणायचं का तुला?
हा शिऱ्या काय भाकर आहे ना.
हा, खात नात का हो?
हा खावं लागन ना,
हा, चांगलं झालं म्हणून लय खातो मग खावं लागत.
खावं लागन की. बघ त्या आजीचं ऐक, आजी आली का नाही बघ तिकडून गावातून, तर बघ कशी माझ्याकडून बोलते का नाही. बघ त्याच्यासाठी काम म्हणजे दुपारी स्वयंपाक करायचं नसतंय का? कोणी तुझी मम्मी करते का दुपारी स्वयंपाक? पप्पा करते तर तो बघ तो कशी बघाय रागून.
आठ वाजायला करायचं,
आठ वाजायला करायचं सकाळी आणि संध्याकाळी बी सात आठला करायचा.
बरं, आता तर बघा किती उशिरा करतो, करणारच नाही आता तर.
करणार नाही,
करावंच लागतंय.
करावंच लागतंय, करावंच लागतंय.
शिळ्या भाकरी होत्यात का माय आपल्याला एकत्रित जवारी आहे,
बघा किती उशिरा करतो.
हा
तुम्ही असं बसला बसा पाहिजे, झालं का नाही झालं का नाही जेवण,
पुन्हा वाटोळ होतंय अन्न पाणी. हा
हा होय
तरी मी करणार नाही बघा.
करावंच लागतंय.
करावंच लागतंय.
नवा नवरा उपाशी गेल्यावर काय खायचं?
हा काय खाईल
हा कामाला गेल्याशिवाय मार्ग आहे.
आता तर आलेत कळम मग खाऊन काय तर
काय करम अशी चौक सारखं करते का?
काय नाही काय काय नसतंय कळमला काय
काय खाल्लंय का?
मग
हा आहे खात नाही पण मी ओकीला बघ विश्वास नाही तर
नाही.
ते आलाय ती मेहरबान की मला लय करमत नव्हतं.
आहे का?
एक एक विचार येत होता, माझं लेकरू असं नाही असं गेलंय, करमचं लोक चांगलं नाही.
हा हा आहे का?
हं काय वळखाव कुणाला.
लेकराला बघ किती माया आहे माझ्यावर. तू तशी शिव्या भाकरी चालतीस, तुला कळतंय का? तर ताच्या बनी जा.
आजच बरं कळायले शिव्यान ताज.
मग आजीला, तुझ्या आजीला सांग ना, आजी आली गावाहून. आ- हा आजीला सांगा लाग.
हा, एवढा दिवस मी रोजच कळत होते की, तेव्हा नव्हतं का कळत?
तेव्हा का घरी का दुपारा खात होते की येऊन
मग आता
हा
गटगट.
जेवते होते की.
हा तर बघ तो तोंड बघ कशी करते.
हं, जेवत होते. आता आता काय जा आढळी काय की हिला भाकरच राहिली नाही.
हा ते बघ तो तोंड बघ, तो तोंड तोंड बघ तिथं तो.
पार केल्या भाकऱ्या. हं.
हो बघ कसं फुगायला लागलंय
जरा जरा इथे
तुम्ही जा बरं का बसा.
तो.
तसं नाही, तिचे नाक टोच किरा इकडलं.
हा मग फुगायचं नाही, नाही तर नाक टोचा लागेल इकडं.
नथनी करायची तिला.
मग नाही फुगायची ते तोंड.
नथनी
हा नथनी करतो. कसली करायची नथनी?
सोन्याची करा.
हो करतो की, करू की मग.
सोन्याची की मग नथनी असते.
करा मग.
हो
हं.
करा की.
करतो की, रविवारी करू की मग.
एक गरमची आहे नाही तेवढी इथे.
कामाचे पैसे आणतात ना, करतो. चला कशाला कोणासाठी काम करतो का आता मी आई?
हं. तिच्या पायी नथनी करायची दोन
हा हिला कळतंय का आता मला कोण आहे? काम करायचं आणि हिला सांभाळायचं. आणि बघ हिला कळत नाही. हिला वाटतंय पैसे काय हेच करतोय, पैसे तुझ्यासाठीच आहेत की. हा आणि तू मला शिवाय चालतीस.
नथनी केली, दुसऱ्या वारीला फुलं करायची.
हा पैसे आले की का शिवाय.
द्या इकडं मोबाईल.
हम्म,
नाही मला बघत बसायचं.
हा बस तशी स्वयंपाक करायचा की नाही चार वाजताच?
करते आता मग, राहू द्या.
हा हा कर ना शिवाय सारा आम्हाला.
करते की मग. चा खावा.
हा
नाही बाबा करीत.
हा करती कर कर शिवाय खाऊ दे, चारतो चार.
तुला कटाळा आला तर मी कर
आजी आली की तुझी गावाहून, तिला बी ताजं तरी चार. तिच्या नादानं मला बी भेटन ताज खायला.
मी करेन बाय. तुला कटाळा आला असेल तर मी करेन.
मी तर दररोज मी तर दररोज शिव्या खातोय पण
ठीक करते इथं चूल पेटून चुलीवर
बघ हे चुल बघ आजी म्हणते. हो हो खातो की.
खाता का आजीच्या हाताची भाकर? खाता?
हो मला तिने लहानपणी सांभाळलेला आहे.
हा, खावा.
तुझ्या
मी सहा महिने तिच्यापाशी होतो.
आज आज आई स्वयंपाक करणार आहे. हा, खायचं हिच्या हाताचं.
हो होय आया आय मी तुझ्यापाशी नव्हतो सहा महिने लहानपणी.
हा मग
आई वडील उस्तोडा, आई बाप्पा आमचे उस्तोडा गेले तेव्हा मी आईपाशी होतो.
बर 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 बर. आ- आता आईलाच करायला लावणार
खाल्लेला आहे त्याला काय.
अरे दाद्या माझा
भाकरी, आईलाच करायला
हो
तर त्याला
लावणार आई तर.
हा बघ आई
भाकरी भूक लागली तर चूल पेटून भाकरी करीत.
हाय का, मी भाकरी करीत होतो.
मी रानातून आले तर भाकर करायला.
हा
हा.
मग मी म्हणलं आता बाबा म्हणलं लय भूक लागली.
हा
म्हणलं नाही, मला चालणी मी करून दिली.
हाय का, माझी मी हातानं करून खात होतो एका एका दिवशी.
हम्म.
तू काय सांगतेस का? आजीला माहिती आहे सगळं. वाकडं तोंड कर नको ते बघ वाकडं तोंड.
तुझी बी आधीच आहे की रे.
हा माझी पण आजी पण हे वा- वा- वाकडं तोंड कशी करते?
माझ्या काळजाच्या गडाचा गड आहे की.
करतेस का वाकडं तोंड करायचं?
होय, काळजाच्या गडाचा गड आहे की माझ्या हे.
हा हा हे बी काजाचं घड आहे.
जणू माझा काळजाचा गड,
हा <laughs> हा तुझ्या काजाचा घड आहे.
हे गडाचा गड आहे. हम्म.
हा
आता कसा म्हणायला एक आहे कवा येणार आहे.
बघ हिचं बाप का.
हा
हा
म्हणलं कवा येणार आहे, मसो आला आहे.
हा
कामाला आलाय म्हणा.
राह इथं दादा आमच्यापाशीच.
दवाखान्यावर.
जा हिच्यापाशी बसायचं घरी. हा.
आहे की आहे.
राहायचं तू पण रा.
राहायचं सोडून जायचं जायचं म्हणायली या.
हा, रा.
हे तर काही आहे का तुला काय दुःख?
रा.
हा.